येणाऱ्या काही महिन्यांमध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांची तारीख घोषित होऊ शकते किंवा त्या घोषित होऊ शकते. आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्त्वाची असणारी जी महानगरपालिका आहे, जी पैशाच्या दृष्टीनेही म्हणा किंवा जी महाराष्ट्राच्या दृष्टीनेही सगळ्यात महत्त्वाची महानगरपालिका आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिका. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त काळ सत्तेत असणारा जर कुठला पक्ष आहे ते म्हणजे शिवसेना. आणि या शिवसेनेची बांधणी केली होती ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. बाळासाहेब ठाकरे यांनी Marathi माणसांना मराठीच्या मुद्द्यांवर, Marathi माणसांना त्यांच्या व्यवसायांच्या, त्यांच्या रोजगाराच्या मुद्द्यावर त्यांनी एकत्रित केलं आणि शिवसेना या पक्षाची बांधणी कर मुंबईमध्ये शिवसेनेचं वर्चस्व त्यांनी प्रस्थापित केलं. आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेची चर्चा होण्याचं कारण म्हणजे महानगरपालिकेच्या तोंडावर मराठीच्या मुद्द्यांवरनं एकत्र आलेले राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू, म्हणजे ठाकरे ब्रँड पुन्हा महानगरपालिका, मुंबईची महानगरपालिका भाजपपासनं दूर ठेवत स्वतःच्या पारड्यात पाडून घेईल का हे बघणंही तेवढं महत्त्वाचं असेल. कारण मराठीच्या मुद्द्यावरनं जरी Marathi माणूस हा शिवसेनेच्या किंवा महाविकास आघाडीच्या सोबत वाटत असला तरी मराठीच्याच किंवा भाषेच्याच मुद्द्यांवरनं जी बाहेर राज्यातून आलेली मुंबईमध्ये व्यवसाय करणारी जी मंडळी ती भाजपच्या पाठीशी राहू शकते. आणि त्याचबरोबर Marathi माणसांमधलेही सगळेच महाविकास आघाडीला मतदान करणारे लोक आहेत का, तर नाही. आपल्या महाराष्ट्रातली Marathi माणसंही अशी काही आहेत जी भाजपला सपोर्ट करतात जरी ते महानगरपालिकेच्या निवडणुका असल्या तरी. आणि आत्ता झालेल्या बेस्टच्या निवडणुकीमध्येही ठाकरे बंधूंचा एकत्र येण्याचा काही फारसा इम्पॅक्ट झाला नाही. म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये भाषेचा मुद्दा जरी महाविकास आघाडीने किंवा शिवसेनेने किंवा राजसाहेब ठाकरेंनी पुढे आणला असला तरी भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणा किंवा भाजपनं बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आमचं आहे आणि ते हिंदुत्व, ती शिवसेना आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेची, अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. येणाऱ्या काळात जे रिझल्ट असतील, येणाऱ्या काळात जे निकाल असतील ते बघणंही तेवढं महत्त्वाचं असेल. मुंबई ही फक्त महाराष्ट्राची नसून सबंध देशाची महत्त्वाची असणारी महानगरपालिका, जिच्यावर सत्ता स्थापन करण्यासाठी प्रचंड चढाओढ तुम्हाला निवडणुका जाहीर झाल्यानंतर बघायला मिळेल. धन्यवाद.